राहुल उर्फ बाळा सुरेश सावे, राणा साकोरी या युवकाने आपल्या मित्रपरिवारांना बरोबर घेऊन मंगरूळ पारगाव येथील स्वप्नवेध अनाथालय येथे आपला वाढदिवस आनंदात साजरा केला. शेकडो मित्रपरिवार व स्वप्नवेध अनाथालयासाठी दोन ते तीन महिना पुरेल एवढा किराणा किट त्या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं देण्यात आला. स्वप्नवेध बालचिमुकल्याने शिवकालीन युद्धकला सादर केली. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवर सन्माननीय माऊली शेठ खंडागळे, सन्माननीय पांडुरंग गाडगे, सन्माननीय साकोरेगावच्या सरपंच सुरेखाताई गाडगे, मंगरूळगावच्या सरपंच ताराताई लामखडे, माजी पंचायत समिती सदस्य जयवंतांना घोडके, त्याचबरोबर संभाजीदादा नेहरकर, शंकर सहाने, शाखाप्रमुख निवृत्ती सेठ पानसरे, दत्ता शिंदे, संपत लामखडे, अमोल कसाळ, ज्ञानेश्वर नवगिरे, कैलास भोजने आदी, राजू लामखडे, नितीन मिंडे, मयूर डुकरे व राहुल सावे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.